नमस्कार मित्रमंडळी, आज एक वेगळा प्रयोग आणि या माझ्या बोलेरो कॅम्पर या गाडीमध्ये सिगारेट लायटर पोर्ट आहे, डी सी पोर्ट. या ठिकाणी आपण वँट्रोचा इन्व्हर्टर जोडलेला आहे, जो दोनशे वॅट कॅपॅसिटीचा आहे वँट्रो. आणि त्यावरती मी आपला जो पंप आहे नॅपसॅक स्प्रेयर पंप, तर तो त्याच्यावरती चार्जिंग करायला चालू केलेला आहे. आणि चार्जिंग करत असताना हा या ठिकाणी चार्जिंग जो आहे पंप तो होतोय आणि तो व्यवस्थित चार्ज झालेला आहे. आणि हा जो पंप आहे सॅमसंग कंपनीचा पंप आहे, नॅपसॅक स्प्रेयर सॅमसंगचा पाठीवरचा पंप, डबल बॅटरीचा पंप आहे. आणि याला एक वेगळी कल्पना घेऊन शंभर फूट लांब अशी पाईप जोडलेली आहे आपण. म्हणजे हे जे ओझं उचलायचं काम आहे कामगारांनी, ते ओझं उचलण्याचं, कारण पंपाचं वजन प्लस पाण्याचं औषधाचं वजन जे आहे ते जवळजवळ तीस पस्तीस किलो होतं आहे. तर एवढं पाणी आपल्याला हे ओझं पंपाचं घेऊन चालावं लागतं. आणि यासाठी मी शंभर फूट लांब असा पाईप जोडलेला आहे. आणि या ठिकाणी गार्डनचं मेंटेनन्सचं काम चालू आहे. ही समोरच्या बाजूला जो आहे तो नोझल आहे किंवा स्प्रेइंग गन आहे, त्या ठिकाणी मी चालत चाललेलो आहे. आणि आता मी आलो आहे नोझलच्या जवळ. तर थोड्या वेळानं हा पंप कसा चालतोय चालतोय का नाही हे बघणार आहोत. पण त्या अगोदर मी सकाळीच ह्या सगळ्या गोष्टी घरी टेस्ट करून बघितलेल्या आहेत, त्यामुळं मला माहीत आहे चालतोय का नाही. तर हे आपण थोड्या वेळात या ठिकाणी ॲक्च्युअल वर्किंग कसं होतं आहे आणि एच टी पीचा वापर करण्याच्या ऐवजी नॅपसॅक स्प्रे पंप किंवा स्प्रे पंपाचा वापर करून आपण या ठिकाणी फवारणी करू शकतो. आणि जे कामगाराच्या पाठीवरचं ओझं आहे ते आपण कमी करणार आहे. याशिवाय दुसरा एक प प्रयोग करणार आहे, पण तो प्रयोग मी केल्यानंतर सांगणार आहे. पण आज हा प्रयोग किती आणि कसा यशस्वी होतो हे पुढं मी दाखवणार आहे. तर समोरच्या बाजूला जी फवारणी चालू आहे ती आपण पाईप लांबवलेली आहे आणि पंप आहे सॅमसंगचा, जो डबल बॅटरीचा पंप आहे. आणि हे औषध तयार करून आपण फवारणी करतोय आणि फवारणी समोरच्या बाजूला चालू आहे. तर यासाठी आपण काय केलेलं आहे, नॅपसॅक स्प्रेयर आहे, पाठीवरचा पंप आहे, तर त्या पंपाला आपण शंभर फूट पाईप जोडलेली आहे आणि शंभर फूट पाईप जोडून ही फवारणी चालू आहे समोरच्या बाजूला. आणि पंप आहे तो लांबच्या बाजूला ठेवला आहे. तर ही पाईप आपल्याला या ठिकाणी बघायला मिळेल आणि पंप समोरच्या बाजूला आहे. तर मी पंपाकडे जातोय आणि फवारणीचं काम चालू आहे अगदी व्यवस्थितपणे. म्हणजे स्प्रे जे गन आहे किंवा नोझल आहे त्यातून व्यवस्थितपणे औषध अगदी आहे तेवढ्याच प्रेशरनं फवारलं जातं आहे आणि हे आपल्याला समोर बघायला मिळेल. तर जाणून एक वेगळा प्रयोग करायचा म्हणून पाईप लांबवून ही फवारणी करतोय. आणि याच्या पाठीमागचं कारण, हा पंप जो आपल्या कामगारांना घेऊन चालावा लागत होता त्याऐवजी तो पंप एका ठिकाणी ठेवायचा आणि पाईप लांबवायची. पाईप आपण वाढवलेली आहे, लांबवलेली आहे आणि पाईप वाढवून अगदी यशस्वीपणे ही फवारणी चालू आहे. मी पंपाकडे जाणार आहे आणि समोरच्या बाजूला दिसणारं जे प्रेशर आहे ते स्प्रेचं किंवा जे फवारणीचं प्रेशर आहे ते पण नॉर्मल आहे. तर हे प्रेशर आपल्याला या ठिकाणी बघायला मिळतंय. तर हे प्रेशर दाखवून मी बाजूला होणार आहे. तर असं प्रेशर आपल्याला येतंय. या झाडावरती पूर्ण औषध व्यवस्थित फवारून घेत आता मिलीबग आहे त्याच्यावरती. तर खालच्या बाजूला पूर्ण झाड ओलं झालं पाहिजे, खालून वरून साईडनं पूर्णपणे मिलीबग कमी झालं पाहिजे. मिलीबगसाठी आपण एक वेगळं औषध वापरतोय आणि बाकीचं एक कीटकनाशक आहे आणि त्याचबरोबर एक स्टिकर वापरलेलं आहे. आणि ही जी आहे ही समोरच्या बाजूला फवारणी चालू आहे. या ठिकाणी लॉनमधील गवताची स्वच्छताही करायचं काम चालू आहे. आणि या ठिकाणी आहे जो पंप आहे तर तो पंप औषध तयार करून ठेवलेला आहे आणि या पंपाचा आवाज आपल्याला ऐकायला येत असेल. आणि या पंपापासून घेतलेली जी पाईप आहे ती अशी पाईप जी आहे ती पूर्णपणे अशी दत्ता डोईफोडेंच्या हातापर्यंत आहे. तर तो पूर्ण राऊंड घेतल्यानंतरच तो पाईप आपण आतल्या बाजूला घेणार आहे. म्हणजे यासाठी आपलं श्रमाची बचत कशी होईल हा प्रयोग मी यातून शेतकऱ्यापर्यंत पोहोचवायचा प्रयत्न करतोय. आणि असंच सगळ्यांनी जर केलं तर कामगाराला लागणारं जे श्रम आहे किंवा ओझं घेऊन जे फिरावं लागणार आहे तर ते ओझं घेऊन न फिरता आपली जी फवारणी आहे तर ती कमी श्रमात कशी होते किंवा ओझं न वागवता कशी फवारणी करता येते हा यातून एक आज माझ्याकडून झालेला जो यशस्वी प्रयोग आहे तो शेतकऱ्यापर्यंत पोहोचवण्याचा आपण प्रयत्न करणार आहोत. आणि अशाच पद्धतीनं नवीन नवीन गोष्टी आपण यातून शिकल्या पाहिजेत किंवा जाणून घेतल्या पाहिजेत. तर हा एक वेगळा किंवा आगळा वेगळा असा प्रयोग म्हणता येईल आणि यशस्वी झालेला प्रयोग आहे.
तर या ठिकाणी जी फवारणी चालू आहे ती अगदी व्यवस्थितपणे, प्रेशर पण आहे, कारण प्रेशर ड्रॉप होण्याची शक्यता वाटली होती पाईपमधून, शंभर फूट लांबीची पाईप आहे, परंतु तसं न होता अगदी सगळे हे काम जे आहे ते व्यवस्थितपणे चालू आहे. म्हणजे आपण जे कमीत कमी सुरुवातीला एक चार पाच फुटाचा पाईप वापरतो कंपनीचा आणि पुढं आपण नोझल वापरतो, तर त्याऐवजी आपण हा जास्त लांबीचा पाईप वापरलेला आहे आणि प्रेशर जे मिळतं आहे ते अगदी व्यवस्थित आहे. तर काही लहान झाडं झुडपं आहेत त्यावरती आपण फवारणी करतोय आणि त्याचबरोबर आतल्या बाजूला मोठी झाडं आहेत त्यावरती फवारणी करतोय आणि वरपर्यंत ते औषध फवारलं जातं आहे, हे आपल्याला या ठिकाणी बघायला मिळेल. तर असं औषधाची फवारणी जी होते ती सगळी व्यवस्थित चालू आहे. तर ही फवारणी आपल्याला या ठिकाणी बघायला मिळते. दत्ता, तू मास्क लावलेला नाही, मास्क लावायला पाहिजे, मास्क घेऊन ये. तर समोरच्या बाजूला आता मी दत्ताला मास्क आणून दिलेला आहे आणि मास्क लावून फवारणी चालू आहे. म्हणजे आपण काळजी घेतली पाहिजे. अजूनही एक गॉगलची गरज आहे, तर ती गॉगल आपण आणून घेणार आहे. तो इथं मिळाल तर, मंगळवेढ्यात मिळाला तर उपलब्ध लगेच करून घेणार आहे, कारण ह्या गोष्टीची गरज आहे. तर त्या गोष्टी आपण सुरक्षा दृष्टीनं सगळ्याच केल्या पाहिजेत. आणि अशा पद्धतीनं आज एक वेगळा पहिला प्रयोग आमचा सक्सेस झालेला आहे. तर तो प्रयोग दाखवतो आणि लॉनमधली स्वच्छता पण चालू आहे. समोरच्या बाजूला सौदागर खांडेकर यड्रावचे आहेत, त्यांचंही काम चालू आहे. तर अशा पद्धतीनं आम्ही हे पूर्ण मेंटेनन्सचं काम जे आहे ते अगदी व्यवस्थितपणे चालू ठेवलेलं आहे. लॉनमधला लव्हाळा काढायचं काम चालू आहे आणि थोडंसं खालच्या बाजूला त्या फावड्याचं जे टोक आहे ते घालून आपण लव्हाळा मुळासहित काढायचा प्रयत्न करतोय. पुढे येऊ नये एवढी काळजी घेतोय. तर आल्यानंतर परत आला तर आपण वेगळ्या पद्धतीनं तोही काढून घेऊया. तर असं हे सगळं आपण काम चालू ठेवलेलं आहे.